नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहे. आपण पाहत आहात की बोडके ग्रामपंचायतीस Dahiwadi आगाराचे नूतन व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब यांनी भेट दिलेली आहे. तर या भेटीमागचं कारण काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज बोडके गावच्या ग्रामस्थांना आणि सरपंच त्यांच्या सर्व सदस्यांना भेट देण्याचं कारण असं आहे की महामंडळाने प्रवासी वाढवा अभियानामध्ये जास्तीत जास्त प्रवासी आपल्या राप बसने प्रवास करतील अशा योजनेसंदर्भात मी आज सरपंचांना इथं भेट दिलेली आहे आणि माझे सर्व बोडके गावच्या ग्रामस्थांना आव्हान आहे की आपल्या राप बसने आपण प्रवास करावा व आपल्या गावच्या जी बस फेरी सुरू आहे ती बस फेरी अशी सतत चालू राहावी यासाठी प्रयत्न करावा व मी ग्रामस्थांना व सरपंचांना आवाहन करतो की अशा पद्धतीने एक फ्लेक्स तयार करावा आपण आणि ग्रामपंचायतीच्या समोर आव्हान म्हणून लिहावं की सर्व आपल्या ग्रामस्थांनी ST बसने प्रवास करावा व STचं जास्तीत जास्त फेऱ्या या मार्गावर चालू राहतील याबाबत आपण सतर्क राहावे, एवढं बोलून मी.
आत्ताच तुम्ही बोडके ग्रामपंचायतीला भेट देण्याचं कारण सांगितलेलं आहे, पण आता तुम्ही जे तालुक्यात वेगवेगळ्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायतीला भेटून तुम्ही आव्हान करणार आहात का?
होय, या तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींना ज्या मार्गावर आपल्या बसेस चालू आहेत त्या सर्व ग्रामपंचायतींना भेटून त्या सर्व सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांना असं आवाहन करणार आहे की आपल्या राप बसने प्रवास करावा. महिला सन्मान योजना चालू आहे, ज्येष्ठ नागरिक योजना चालू आहे आपली आणि त्याचबरोबर आपले पूर्ण तिकिटाचे प्रवासी यांनीही आपल्या राप बसने प्रवास करावा. राप बसची सेवा ही अतिशय चांगली सेवा आहे आणि त्याचा लाभ या सर्व प्रवाशांनी, विद्यार्थ्यांनी घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन मी सर्व ग्रामपंचायतींना भेटून करणार आहे.
आता तुम्ही जे गाव भेटी देत आहात, ग्रामपंचायतीला भेटी देत आहेत, त्यातून तुम्हाला काय फायदा मिळणार आहे?
आपल्या आगाराची जास्तीत जास्त सेवा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ग्रामस्थांना किंवा जे प्रवासी आहेत रोजचे त्या प्रवाशांना मिळावी ही अपेक्षा आहे व आपल्या Dahiwadi आगाराच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन त्याचा नावलौकिक maharashtraमध्ये व्हावा अशी अपेक्षा करून आम्ही सर्व टीमने माझ्या टीममध्ये कबाडे साहेब सहाय्यक वाहतूक निरीक्षक आहेत, त्यानंतर आमचे बोराटे साहेब आहेत, रिटायर कर्मचारी आमचे भुजबळ साहेब आहेत ज्यांना ST संदर्भात अतिशय जिव्हाळा आहे, त्यानंतर आमचे लेखनिक दादासाहेब खाडे आणि आमची सर्व टीम, या टीमकडून आम्ही या पद्धतीनं असं धोरण तयार केलेलं आहे की सर्व ग्रामपंचायतींना भेटून प्रवाशांना जास्तीत जास्त आपले ST महामंडळाने प्रवास करण्यास प्रवृत्त करून आपल्या Dahiwadi आगाराचं नाव लौकिक व्हावा व maharashtra त आपल्या दहिवडीचं नाव व्हावं.
यापूर्वी तुम्ही जे अन्य तालुक्यात असताना हा उपक्रम ग्रामपंचायतीला भेटी देणे हा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे का आणि त्यातून तुम्हाला काय फायदा, म्हणजे एसटीचं उत्पन्न वाढलं का, काय दिसून आलं त्या भेटीतून?
यापूर्वी मी कराड आणि वडूज या दोन्ही तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. तर या दोन्ही असा माझा अनुभव आहे की ज्यावेळी आपण सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांना भेटतो त्यावेळी त्यांच्या समस्या काय असतील त्याचे निराकरण होते आणि त्यांना जास्तीत जास्त चांगली सेवा मिळते. त्याचा लाभ असा होतोय की आपल्याला उत्पन्न वाढून, जसं की आम्ही कराडमध्ये केलं, त्या कराड आगाराचा maharashtra, पश्चिम maharashtra त या 5 जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर तो कराड आगार आला आणि त्याचं पारितोषिक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला मिळालं. त्यावेळी असा अनुभव आहे की अजूनही आपण दहिवडीसारख्या या भागामध्ये, तालुक्यामध्ये आपल्या दहिवडीचंही नाव लौकिक करून maharashtra त आपला पहिला नंबर येऊन maharashtra च्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवावं अशी अपेक्षा आहे.
आत्ताच कुलदीप डुबल साहेब यांनी ग्रामस्थांना आव्हान केलेलं आहे आणि बोडके ग्रामस्थ काय याबाबत मत व्यक्त करतायत किंवा काय भूमिका घेतायत या संदर्भात आपण वामन जाधव यांच्याशीच बोलून किंवा यांच्याशी मत जाणून घेऊया.
आत्ता जे डुबल साहेबांनी आम्हाला जे STच्या प्रवासासंदर्भात जे मार्गदर्शन केलं आहे, खरंच कौतुकस्पद आहे. आमचे सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, सर्व माता भगिनी STनेच प्रवास करतील, त्यामुळं STचाही फायदा होईल आणि आमच्या गावाच्या दृष्टीने जे काय जे फेरे आहेत त्याही पूर्ण होतील. निश्चित आम्ही डुबल साहेबाच्या जे आव्हान केलं आहे त्यांना निश्चित आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी पाठिंबा देतो आहे.
आत्ताच ग्रामस्थ वामन जाधव यांनीही STची जी योजना आहे नवीन, त्या योजनेला ग्रामस्थ चांगला प्रतिसाद देतील असे मत व्यक्त केलेलं आहे. आता आपल्यासोबत आहे ते वाहतूक नियंत्रक Dahiwadi आगाराचे संतोष बोराटे, तेही या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत गावभेटीमध्ये ग्रामपंचायतीच्या, तर तेही आपली भूमिका ST विभागाच्या वतीनं, आगाराच्या वतीने मांडत आहेत.
Dahiwadi आगाराचे नूतन आगार व्यवस्थापक श्री कुलदीप डुबल साहेब यांच्या संकल्पनेनुसार आज मान तालुक्यातील बोडके या गावामध्ये प्रवासी वाढवा अभियान या संकल्पनेचा या बोडके गावाच्या ग्रामपंचायतीपासून आम्ही या संकल्पनेची सुरुवात करून शुभारंभ केलेला आहे. बोडके गावचे माजी सरपंच युवा नेते सन्माननीय वामनराव जाधव, उपसरपंच शशिकांत जाधव, युवराज गाडे, विलास गाडे, पांडुतात्या गाडे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांनी या ग्रामपंचायतीमध्ये आत्ताच नुकताच मनोदय व्यक्त केला की आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाणार आहे. मान तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व टीम, ग्रामस्थ, माता भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळा महाविद्यालय यामध्ये आम्ही स्वतः जाऊन आवाहन करणार आहे की सर्वांनी एसटीने प्रवास केला पाहिजे. एसटीचा प्रवास सुरक्षित आहे आणि एसटीच्या उत्पन्न वाढीसाठी सर्वांनी एसटीनं प्रवास करावा. सध्या जरी काय फेऱ्या कमी असतील, भविष्यामध्ये नवीन बस आल्यानंतर बऱ्यापैकी बसची संख्या झाल्यानंतर प्रत्येक गावाला त्या त्या परिस्थितीनुसार त्या त्या प्रवाशाची संख्या लक्षात घेऊन त्या त्या मार्गावर त्या बस फेऱ्या सोडायचं नियोजन करणार आहे. आणि मला वाटतंय फार चांगली संकल्पना आगार व्यवस्थापक डुबल साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या मोहिमेमध्ये आमचे सर्वच पर्यवेक्षक अधिकारी असतील, सहाय्यक वाहतूक निरीक्षक Dahiwadi आगाराचे प्रल्हाद कबाडे आहेत, आमचे लेखनिक दादासाहेब खाडे आहेत, सर्व टीम डुबल साहेबांच्या संकल्पनेला मान देऊन प्रत्येक गावागावामध्ये आम्ही जाऊन त्या संकल्पनेसाठी आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणार आहोत. गावागावातील माता भगिनी असतील, वृद्ध वयस्कर मुलं असतील, आजारी माणसं असतील, यांच्या सोयीसाठी सध्या जरी फेऱ्या कमी असल्या तरी भविष्यामध्ये ते ते सगळे प्रवाशाची संख्या लक्षात घेऊन आम्ही भविष्यामध्ये फेऱ्या वाढवायचा प्रयत्न करू. आणि साहेबांनी दिलेल्या आव्हानानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक छोटासा फ्लेक्स लावायचा. त्या फ्लेक्सवर त्यांनी आवाहन करायचे की सर्व प्रवाशांनी, सर्व ग्रामस्थांनी एसटीने प्रवास करायचे, एसटीचं उत्पन्न वाढणार आहे आणि एसटीचा प्रवास हा लोकाभिमुख होण्यासाठी डुबल साहेबांनी केलेला संकल्प, मांडलेली सूचना ही खरंच कौतुकास्पद आहे असं ज्येष्ठ युवा नेते वामनराव जाधव यांनी सांगितलेलं आहे आणि सर्वांचा पाठिंबा मिळेल. आणि यासाठी आज पहिल्यांदा शुभारंभ बोडके या गावापासून केलेला आहे. मीटिंग झालेली आहे, सूचना दिलेल्या आहेत, सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये जायचा आम्ही 100% प्रयत्न करतोय. लोकांच्या अडचणी नक्की सोडवूया, थोडा वेळ लागणार आहे. आणि या संकल्पनेचं नुसत्या तालुक्यातूनच नाही, संपूर्ण maharashtra तून, संपूर्ण maharashtra मध्ये एसटी हा पॅटर्न, हा उपक्रम, डुबल साहेबांच्या संकल्पनेत आलेला हा उपक्रम संपूर्ण maharashtra मध्ये लोकप्रिय होईल असे मी त्यांना शुभेच्छा देतो.